नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे आणि तो तुम्हाला नक्की आवडेल अशी मी आशा करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज काय बोलणार आहे आणि काय पाहणार आहे, तर पहा, आत्ता आपण कमीत कमी आपला जवळपास जो ग्राफिक डिझायनिंग, रील एडिटिंग, जे लोगो डिझायनिंग हे जे कोर्स आहे छोटे छोटे, ते आत्ताच नुकतेच कंप्लीट झालेले आहे आणि खूप चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे. आणि त्याच्यामध्ये खूप सारी माहिती अतिशय सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेली आहे, तर ती तुम्हाला आवडलेली पण आहे. तर मित्रांनो बघा, मला एक कमेंट आली होती की ताई व्हॉट्सअपबद्दलही काही सांगा. तर मी तुम्हाला सांगायचं म्हटलं तर व्हॉट्सअपविषयी जर सांगायचं म्हटलं तर आपण बिझनेस व्हॉट्सअप हे बिझनेससाठी यूज केलं पाहिजे, कारण त्याच्यावरती कसं असतं की व्हॉट्सअपसाठी आपल्याला पाठीमागे आपलं स्टेटस लावायला भेटतं. म्हणजे जेव्हा आपली प्रोफाईल असते त्याच्या मा पाठीमागे आपल्याला स्टेटस लावायला भेटतं. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यावरती जर आपले काही ग्राफिक्स असतील ते ग्राफिक्स टाकून त्याच्याखाली आपले प्राईसही आपण टाकू शकतो. त्याच्या व्यतिरिक्त जर आपल्याला तिकडे बूस्ट करायचं म्हटलं तर बूस्टही आपण करू शकतो, पण मी शक्यतो बूस्ट करणं हे टाळते. त्याच्या मागचं रिझन सांगते की हल्ली हल्ली काय झालंय, जेव्हा जेव्हा आपण ॲडव्हर्टाईज चालू ना तेव्हा तेव्हा जे काही व्हॉट्सअपचा बँड होण्याचा प्रकार वाढलेला आहे. आता ते म्हणजे नेमकं काय असतं, तर ज्या वेळेस आपण इंस्टाग्राम फेसबुकला ॲडव्हर्टाईज लावतो ना, त्या ॲडव्हर्टाईजच्या वेळेस जे आपलं व्हॉट्सअप आहे ना, हे व्हॉट्सअप हे ब्लॉक केलं जातं. मग त्या ब्लॉक करण्याच्या मागचं रिझन काय आहे, ते कधी आपली चुकीची पोस्ट समजतात, कधी आपल्याला जास्त नंबर आले म्हणून बँड करतात, तर इतरही काही कशावरून ना कशावरून ते आपली चुकी काढत राहतात आणि आपल्याला ते ब्लॉक करतात. मग ते कधी चोवीस तास असतं, कधी अठ्ठेचाळीस तास असतं, कधी दोन महिने असतं, कधी तीन महिने असतात, त्याच्यानंतर आपलं व्हॉट्सअप ओपन होतं. मग पहा, बिझनेस करणाऱ्या माणसाने जर दोन दोन महिने आपलं व्हॉट्सअप बंद ठेवलं तर आपली काय अवस्था होईल ते आता तुम्हीच इमेज करा. तर मित्रांनो बघा, असं कंटिन्यू ते बँड होतं असं नाही आहे, पण त्याच्यासाठी आपणही काही काळजी घेतली पाहिजे. त्याच्यासाठी जर आपण त्याच्यावरती कंटिन्यू बूस्ट करत राहिलो तर हंड्रेड पर्सेंट आपलं व्हॉट्सअप बँड होतं. तर त्याच्यासाठी मी काय सांगते की जर सपोज आपण आपल्याला व्हॉट्सअप यूज करायचं असेल तर कधीच पर्सनल नंबर हा तिकडे लावायचा नाही, एखादा नवीन नंबर घेऊन आपण ॲड करायचा आणि त्याच्यावरती तुम्ही ॲडव्हर्टाईज करू शकता. पण तुम्ही जर रेग्युलर व्हॉट्सअप जर यूज केलं तिकडे आणि जर ते ब ब्लॉक झालं तर ब्लॉक झाल्याच्या नंतर आपलीच मात्र चांगलीच पंचायत होईल, कारण तिकडे खूप सारा डाटा असतो आणि डाटा नेहमीच आपण एखाद्या फाईलमध्ये मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवणं हे खूप गरजेचं आहे, कारण आपल्याला कधी काही व्हॉट्सअप कधी बँड होऊ शकतं, कधी मोबाईल हरू शकतो, कधी मोबाईलचा डिस्प्ले जाऊ शकतो, मोबाईल खराब होऊ शकतो, काहीही आपल्याकडे खूप सारे इश्यू असतात आणि ते इश्यू आपल्याला आपल्या पुढील अडचणीसाठी आपल्याला ते काही ना काही अडचणी निर्माण करत असतात आणि त्याच्यासाठीच आपण कुठेतरी सावध राहिलं पाहिजे आणि सावधगिरीनेच आपलं काम हे आपण सोशल मीडियाचं केलं पाहिजे. सोशल मीडिया हा आपल्याला खरं म्हटलं तर काळाची गरज झालेली आहे. सोशल मीडिया हा प्रत्येकाने वापरावा आणि कुठे ना कुठेतरी आपल्याला सोशल मीडियामधून आपण बिझनेस मिळवावा. म्हणजे त्याच्यामधून काय होतं की आपल्याला जास्तीत जास्त कस्टमर येण्यासाठी आपल्याला फायदा होतो, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपली ॲडव्हर्टाईज जाते आणि त्या ॲडव्हर्टाईजच्या माध्यमातून लोक येऊन आपल्याला तिथे आपला बिझनेस करण्यासाठी आणि पैसे कमावण्यासाठी मदत होतो. मित्रांनो, जर तुम्हाला online digital marketing course joining करायचा असेल तर तुम्ही नक्की करू शकता. त्याच्यामध्ये ग्राफिक डिझायनिंग आहे, रील एडिटिंग आहे, इंस्टाग्राम Facebook marketing आहे, स्पॉन्सर ॲड कशी करायची, जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं लावायचं, टार्गेटिंग कसं करायचं, व्हिडिओ एडिटिंग कराय कसं करायचं, तर इतरही खूप साऱ्या समस्या त्याच्यामध्ये आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला जर खरोखर करिअर करायचं असेल, जे आपल्याला सोशल मीडियामध्ये आपल्याला कुठंतरी त्याचं पार्टनर बनायचं असेल तर नक्कीच आपण digital marketing हा कोर्स केला पाहिजे. तो सगळ्या लँग्वेजमध्ये अवेलेबल आहे. तुम्हाला हवे त्या लँग्वेजमध्ये आपल्याला इंस्टाग्राम, फेसबुक हे त्या मोडवरती घेऊन जाता येतं, ते एवढं अवघड नाही. तर मित्रांनो बघा, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही चॅनल चॅनलवरती पहिल्यांदा असेल तर तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा आणि शेअरही करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत, जेणेकरून डिजिटल रिलेटेड माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि आपल्या मित्रांनाही त्याच्याविषयी काही ना काही फ्रीमध्ये माहीत होईल. म्हणूनच मित्रांनो, मी कंटिन्यू डिजिटलची माहिती मी याच्यावरती टाकत राहीन. इथूनही अजून खूप सारे व्हिडिओ आपल्याला त्याच्यावरती बनवायचे आहे आणि ते टाकायचे आहे. तर मित्रांनो, आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.